श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सुतांची स्वारी शौनकादिक मुनींना सांगत होती. महर्षी व्यासाची स्वारी जन्मेजयाला सांगत होती. जन्मेजया, ज्या वेळेला जगदंबेनी महिषासुराकडे महिषासुराच्या दूताच्याच हाताने निरोप पाठवला की मी तुझ्याशी युद्ध करायला आले, तू युद्ध करायला ये, नाही तर स्वर्गाचं राज्य इंद्राला देऊन टाक आणि तू पाताळात जा. तेव्हा या महिषासुराने आपल्या मित्रांना एकत्र केलं, अनेक राक्षसांना एकत्र केलं आणि त्यांना एकत्र करून त्यांचा परामर्श त्यांनी घेतला. त्यामध्ये ताम्रासूर नावाचा जो दैत्य होता त्याने महिषासुराला सांगितलं की हे बघ, आपण युद्ध करणंच योग्य आहे. त्यावेळेला या ताम्रासुराला जगदंबेकडे सामोपचाराने या प्रश्नाचा तिढा सुटावा याकरता पाठवलं. जेव्हा ताम्रासूर जगदंबेच्या समोर आला त्यावेळेला साममार्गाने, सामोपचाराने त्यांनी हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आणि तो गोड शब्दामध्ये जगदंबेशी बोलू लागला, विनंती करू लागला. तो म्हणाला, अगं देवी, दैत्येश्वर महिष तुझे सौंदर्य आणि गुण यांच्यावर भाळून तुझ्याशी विवाह करायला आतुर आहे. तू त्या देवविजयी महिषासूर महाराज यांना पसंत कर, म्हणजे तू अलौकिक नंदनवनात सुखाने विहार करशील. हे पहा, सर्व सुख उपभोगण्यासाठी उत्तम शरीर लाभलं असताना दुःख टाळून सुखांचा आस्वाद घेणं हे स्वाभाविक आहे आणि तसा प्रघातही आहे. हे कोमलांगी, तुझ्या कमळाप्रमाणे कोमल हातात फुलांचा गेंद खेळण्यासाठी शोभून दिसतो, मग ही हत्यारं कशासाठी घेतली आहे? अगं, तुझ्या भुवयांचे धनुष्य असताना आणखी निरनिराळ्या धनुष्याची तुला काय गरज आहे? नजरेचे बाण असल्यावर पुन्हा वेगळे बाण तुला कशाला पाहिजे? खरं म्हणजे युद्ध हे दुःखदायक असतं, त्यामुळे शहाणे लोक युद्ध टाळतात. जे लोभी असतात ते युद्ध करतात.
खऱ्याखुऱ्या बाणांची गोष्ट सोडाच, पण फुलांनी सुद्धा युद्ध करू नये, कारण देहावर आघात झाले तर कुणाला सुख होईल? तेव्हा तू आनंदित मनाने देव दानव यांना जिंकणाऱ्या महिष महाराजांना पसंत कर, म्हणजे ते तुझे प्रत्येक कामना पूर्ण करतील. करतील नाही, करतीलच. त्यात एक विशेष काय होईल, तू सर्वात मोठी अशी पटराणी होशील, ही गोष्ट निसंशय. जरी मोठ्या कौशल्याने युद्ध केले तरी सुद्धा विजयाची खात्री देता येणार नाही. तेव्हा माझं ऐकशील तर सुखी होशील. हे सुंदरी, तू जर राजनीती जाणत असशील तर दीर्घकाळपर्यंत राज्य सुखाचा उपभोग तू घ्यावास, अशी माझी इच्छा आहे. आणखी एक गोष्ट अशी आहे की महिषासुराशी विवाह केल्यानंतर तुला जो पुत्र होईल तो सुद्धा राजाच होईल. मग तुझे तारुण्य सर्व प्रकारे उपभोग घेता घेता संपले की वार्धक्यातही तू सुखानेच राहशील. अशा प्रकारचा युक्तिवाद ताम्राने केला. महर्षी व्यास म्हणतायत, तन्निशम्य वचस्तस्य ताम्रस्य जगदंबिका मेघगंभीरया वाचा हसंती तमुवाचः. <laughs> महर्षी व्यास म्हणतायत, राजा, ताम्राचं भाषण ऐकून जगदंबा खो खो हसायला लागली. ती गंभीरपणे हसतच म्हणाली, अरे ताम्रा, गच्छ ताम्रपतिं ब्रूहि मुमूर्षुं मंदचेतसं महिषं चातिकामार्तं मूढं ज्ञान विवर्जितं यथा ते महिषी माता प्रौढा यवसभक्षिणी नाहं तथा शृंगवती लंबपुच्छा महोदरी. <laughs> ताम्रा, अरे जा, तुझ्या धन्याला सांग, माझा निरोप दे. खरं सांगायचं तर तुझा धणी खरोखरच अतिशय विषय सुखाचा चटावलेला असा मूर्खच आहे, नाहीतर असा निरोप त्यांनी पाठवलाच नसता. पण आता ते जाऊ दे, तू परत जा आणि मी देते तो निरोप त्या महिषाला सांग, तुझी म्हातारी आई लांब शेपटीची, गवत खाणारी आणि शिंग असलेली आहे, पण मी त्या प्रकारची म्हैस नाही. अरे कुबेर, वरुण, इंद्र, ब्रह्मा, हरिहर या देवांकडे मी पाहत नाही तर एखाद्या पशुला पसंत करू? अरे अरे अरे, मला पती असल्यामुळे पुन्हा पती करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. माझा जो पती आहे तो सर्वांचा निग्रह आणि अनुग्रह करू शकतो. सर्व क्रियांचा तोच मूळ कारण असूनही अकर्ता आहे. तो फक्त साक्षीरूप असून पुन्हा निरपेक्ष आहे. तो अचल, अविकारी, निर्गुण, निर्मम, अनंत, निराश्रय, निरावलंब, सर्वज्ञ, सर्वगामी, पूर्ण आणि कल्याण स्वरूप असा आहे. तोच सर्वांचा आश्रय असून शांत, सर्व कार्यकर्ता, सर्व जाणणारा आणि सर्व द्रष्टा आहे. एवढे गुण माझ्या पतीमध्ये असताना त्याला सोडून मी निर्बुद्ध अशा महिषाला पसंत का करावं? त्याची माझ्याशी लढाईची इच्छा असली तर मी त्याला पराभूत करूनच यमाचे वाहन बनवीन किंवा मग मानवांकडे पाणी भरायला लावेल. जर त्या पाखंडीला जगायचं असेल तर त्यांनी सर्व दानवांना बरोबर घ्यावं आणि पाताळात जावं, अन्यथा तो माझ्या हातून युद्धात मारल्या जाईल. समसमान गोष्टींचा नेहमी संयोग होतो, पण अजाणतेपणाने जर का याच्या उलट घडेल तर ती गोष्ट क्लेशदायक होत असते. तू आता बोललास की हे सुंदरी, तू माझ्या धन्याची सेवा कर, त्यावरून कळून येते की तू सुद्धा तसाच निर्बुद्ध आणि मूर्ख आहे. अरे, माझे हे रूप लावण्य कुठे आणि तुझा तो शिंगावाला रेडा कुठे? ही जोडी कशी जमेल? तू आत्ताच्या आत्ता निघून जा. अगर तुला युद्ध करायची इच्छा असेल तर तू युद्ध कर. मी तुझ्या साथीदारांसह सर्वांचा नाश करते. पण जर का तुम्ही यज्ञभाग आणि स्वर्ग या दोन्ही गोष्टी सोडणार असाल तर तुम्ही सुखी व्हाल. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, एवढं बोलल्यानंतर जगदंबेनी एक अशी अक्राळ विक्राळ गर्जना केली की एखाद्या कल्पांताच्या वेळेला त्या आवाजाने दैत्यांच्या हृदयात फार मोठी धडकी भरली पाहिजे. त्या आवाजाने पृथ्वीचा थरकाप झाला, पर्वत डगमगू लागले. एवढंच नाही तर दैत्य स्त्रियांचे गर्भपात झाले. ताम्र तर जो पाठीला पाय लावून पळाला तो थेट महिषासुराजवळ जाऊन थांबला. जन्मेजया, अनेक दानव त्या आवाजाने बहिरे झाले. त्याच वेळेला देवीच्या सिंहाने आयाळ पिंजारली आणि मोठ्याने गर्जना करायला त्यांनीही आरंभ केला. दानव त्यामुळेच अधिकच घाबरले. ताम्राला परत आलेला पाहून महिषासुराला आश्चर्य वाटलं आणि त्याने पुन्हा मंत्र्यांबरोबर चर्चा करायला सुरुवात केली. तो म्हणाला, हे दानवांनो, आता एकतर किल्ल्याचा आश्रय घेता येईल, अगर बाहेर पडून युद्ध करता येईल, नाहीतर मग पाताळात पळून जावं लागेल. यात काय करणं श्रेयस्कर आहे?
तुम्ही सर्वजण बुद्धिमान, शास्त्रांचे जाणकार आणि शत्रूंना जिंकणारे आहात. तेव्हा कार्य सिद्ध होण्यासाठी काय करावं याचा एकांतात विचार करा, कारण विचारपूर्वक केलेली योजना हीच राज्याचा आधार असते. ती नेहमी गुप्तच असली पाहिजे. विचार करा, आपलं कल्याण कशात आहे हा विचार केला तर आपलं राज्य टिकेल. म्हणून जाणकार मंत्र्यांनी सर्व योजना गुप्तच ठेवल्या पाहिजे आणि त्या गुप्त योजना आपल्या कल्याणाच्या असल्या पाहिजे. जर त्या बाहेर फुटल्या तर राज्य आणि राजा या दोन्ही गोष्ट नष्ट होतील. तेव्हा उत्कर्षाची इच्छा असली तर आपल्या सर्व योजना अत्यंत गुप्त राखल्या पाहिजे आणि त्या गुप्तपणे आपण राबवल्या पाहिजे. मंत्रीगण हो, आता यावेळेला देश, काळ आणि परिस्थिती या सर्वांचा विचार करून नीतीप्रमाणे जे काय करणं योग्य असेल ते पटकन मला सांगा. कारण जी ही शत्रू स्त्री देवांची बाजू घेऊन पण एकटी चालली आहे, त्याचं मूळ आधी शोधावं लागेल. ती तर एक सारखा युद्धाचा हट्टक धरून बसतीय. यापेक्षा मोठं आश्चर्य दुसरं काय असायला पाहिजे? आपण तिला समजावून सांगतोय तरीसुद्धा ती युद्धाचा अट्टहास धरतीये. युद्ध केले तर जय मिळेल की नाही हे त्रैलोक्यात कुणीही जाणू शकणार नाही. पुष्कळ लोक एकत्र आले म्हणून जय मिळतोच असं नाही. त्याचप्रमाणे कोणी एकटाच असला म्हणून त्याचा पराभव होतो असंही नाही. तेव्हा जय आणि पराजय दैवाधीनच आहे. जे दोन्हीकडचे पक्षपाती आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की हे दैव म्हणजे आहे तरी काय? विद्वान लोक ज्याला अदृष्ट म्हणतात त्याला कुणी पाहिलंय? तेव्हा जय मिळावा यासाठी प्रयत्न केले पाहिजे. भित्र्या पुरुषाप्रमाणे वागून काय होणार? जो समर्थ असतो त्याच्यासाठी दैव म्हणून काहीच नसतं. तेव्हा प्रयत्न हा शत्रूंसाठी आणि दैव हे भित्र्यांसाठी असतं. तेव्हा आज या बाबतीत पूर्ण बुद्धीने विचार करून निर्णय घेण्याची वेळ आहे. काय करायचंय सांगा. महर्षी व्यास म्हणतायत, महिषासुराचं बोलणं जेव्हा पूर्ण झालं राजा, तेव्हा बिडालाक्ष नावाचा दैत्य उठला आणि हात जोडून म्हणाला, महाराज खरंच बोललात. अगोदर ती विशालनयनी स्त्री कुणाची पत्नी आहे आणि कशासाठी कुठून आली आहे याचा हर प्रयत्नाने शोध घेऊन मगच त्याच्यावर विचार करावा लागेल. माझं मत तर असं आहे की त्याच स्त्रीच्या हातून तुमचा मृत्यू निश्चित असावा आणि त्यासाठीच देवांनी आपापल्या तेजापासून या सुंदरीला निर्माण करून पाठवली असावी आणि ते सर्वजण युद्धासाठी सज्ज होऊन अंतराळामध्ये गुप्तपणे लपून बसलेले असावेत. ते योग्य वेळी त्या स्त्रीच्या मदतीसाठी प्रगट होतील यात शंका नाही. युद्धाच्या वेळी विष्णू आणि इतर सगळे देव तिला पुढे करून आमचा नाश करतील आणि स्वतः देवी तुम्हाला मारील.
हाच त्यांच्या पोटातला कावा आहे आणि तो मी ओळखलाय. पण खरोखर भविष्यात काय वाढून ठेवलं असेल ते आत्ता आपण सांगू शकत नाही, हे मी तुम्हाला माझ्या मनातलं बोलतोय. पण युद्ध करणं योग्य नाही असं सांगण्याची माझी पात्रता नाही. तेव्हा या दोलायमान स्थितीत जे काय करायचंय माझं मत आहे तुम्हीच ठरवा. तुमच्यासह सुख भोगावी आणि निर्वाणीच्या प्रसंगी तुमच्यासाठी जीव देखील ओवाळून टाकावा, हाच खरा आमच्या सेवकांचा धर्म आहे. पण ज्या अर्थी ती स्त्री एकटी असतानाही आमच्यासारख्या चतुरंग सैन्यासह तुम्हाला युद्धासाठी आव्हान देतीये, त्या अर्थी ही बाब गंभीरपणे विचार करण्यासारखी आहे, हे मात्र मी तुम्हाला सांगू शकतो. बिडालाक्षाचं बोलणं संपलं तेव्हा दुर्मुख हात जोडून उभा राहिला आणि तोही बोलायला लागला. महर्षी व्यास म्हणतात, राजा, दुर्मुख बोलला तो असं काय बोलला की प्रसंग वेगळाच उभा राहिला. तो प्रसंग काय घडला आणि दुर्मुख काय म्हणाला ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.